तालुका मोताळा धामणगाव बडे पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या नळकुंड या शिवारात गावठी हातभट्टी दारू सुरू असल्याची गुप्त माहिती धामणगाव बडे पोलीस स्टेशनचे प्रभारी ठाणेदार संतोष वाळके यांना मिळाली. श्री वाळके यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Madhav Petkar, police constable Raneshwar Dahatonde यांनी दोन वेगवेगळ्या ठिकाणी छापा टाकून सदर भट्टी चालवणाऱ्यांना रंगेहात पकडून गावठी हातभट्टी उद्ध्वस्त करून त्यांच्यावर कलम पासष्ट क फ ड मुंबई पोलीस कायद्यानुसार श्रावण चव्हाण तसेच सुनील चव्हाण राहणारे नळकुंड यांच्यावर दिनांक तेरा फेब्रुवारी रोजी कारवाई करून त्यांच्याजवळून एकशे ऐंशी लिटर मोहसडवा, दोन प्लास्टिक कॅनमध्ये सहा लिटर गावठी दारू व चार नळ्या असा एकूण आठ हजार दोनशे वीस रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अशाच प्रकारे या अगोदर सुद्धा किशोर चव्हाण व योगेश चव्हाण यांच्यावरही छापा टाकून कारवाई करण्यात आली होती. डीवायएसपी संतोष वाळके व ठाणेदार रोकडे यांच्या मार्गदर्शनाखाली माधव पेटकर हे पुढील तपास करीत आहेत.